नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवांच्या वस्तू, देवांच्या मूर्ती आम्ही दाखवत असतो आणि अशाच एका ठिकाणी मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला देवांच्या मूर्ती अँटिक पीसमध्ये आणि एकापेक्षा एक मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आज ही खरेदी मी करते Dadar ला. Dadar वेस्टला जर तुम्ही आले तर कबूतरखान्याला तुम्हाला यायचं आहे. कबूतरखान्यावरून भवानी शंकर रोडवर जर तुम्ही आलात तर HDFC बँकेच्या अगदी बाजूला शंकर भवन आहे आणि त्या शंकर भवन या बिल्डिंगमध्येच संदीप Brass Galary या नावाची ही शॉप आहे. चला तर मग त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या देवांच्या मूर्ती आहेत आणि कोणत्या कोणत्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत ते बघूयात. तर संदीप ब्रास गॅलरीमध्ये मी सध्या आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकान एकदम panchadhatu आणि पितळेच्या मूर्तींनी भरलेली आहे. इथे तुम्हाला पूजेसंबंधित देवांच्या मूर्ती सगळ्याच प्रकारच्या मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला अँटिक पीस हवे असतील तुमचं घर डेकोरेट करायसाठी तर देवासंबंधित सर्वच वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आपण सर्वात आधी सुरुवात करतोय श्रीयंत्रापासून आणि इथे असलेल्या संपूर्ण मूर्तींबद्दल आणि संपूर्ण वस्तूबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत यश. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. सो आता आपण श्रीयंत्रापासून सुरुवात करतोय. तर तुम्ही इथे बघू शकता छोट्या साईजपासून तर अगदी मोठ्या साईजपर्यंत श्रीयंत्र आहेत. लक्ष्मी श्रीयंत्र ज्याची स्थापना आपण घरच्या घरी करू शकतो. तर अशा प्रकारे हे श्रीयंत्र तुम्ही घेऊन जाऊ शकता. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये जसं पंच धातूमध्ये किंवा Ashtdhatu मध्ये श्रीयंत्र तयार केलेलं असतं. तर तुम्हाला नुसतं pitali धातूचं श्रीयंत्र हवं असेल तर ते तुम्हाला इथे मिळणार आहे आणि हे अतिशय वजनदार आहे. 2.5 किलोचं तब्बल हे वजन आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डिझाईन आहे याचं. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे श्रीयंत्र घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत अवेलेबल असणार आहे. तर हा फक्त 150ला म्हणजे 150 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे श्रीयंत्र. श्रीयंत्रानंतर आपण देवी लक्ष्मीची मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती बघणार आहोत. तर तुम्ही इथे प्रत्येक साईजमध्ये श्री गणेशाच्या मूर्ती, श्री सरस्वती देवीची मूर्ती किंवा देवी लक्ष्मीची मूर्ती बघू शकता आणि अत्यंत सुंदर कार्विंग केलेलं आहे. Panchadhatu च्या आणि पितळेच्या संपूर्ण मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. अतिशय वजनदार आणि एकदम छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्ही या मूर्ती इथनं सहजरित्या घेऊन जाऊ शकता. आणि प्रत्येक मूर्तीची डिझाईन आहे ती अँटिक आहे. ही नॉर्मली देवी लक्ष्मीची मूर्ती माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता. अशी ही मूर्ती तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल. श्री गणेशाची मूर्ती तुम्ही इथे एक युनिक डिझाईनमध्ये बघू शकता, चतुर्भुज मूर्ती आहे श्री गणेशाची, बैठ्या स्वरूपाची मूर्ती. मात्र या मूर्ती आहे त्या मी इथे पहिल्यांदाच बघते. आतापर्यंत जेवढेही मी व्हिडिओ शूट केलेत प्रत्येक ठिकाणची मूर्त्यांची माहिती तुम्हाला दिली, तुम्हाला सहजरित्या त्या कुठे उपलब्ध होतील. मात्र ही श्री गणेशाची मूर्ती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती तुम्ही इथे एक अँटिक डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता. मागे छान प्रभावळ दिलेली आहे दोन्ही मूर्तीमध्ये. तर देवी लक्ष्मीची आणि श्री गणेशाची मूर्ती जर तुम्हाला अशा अँटिक डिझाईनमध्ये हवी असेल तर ती तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर हा 2000 रुपयाचा सेट आहे संपूर्ण. एक मूर्ती तुम्हाला 1000 रुपयापर्यंत मिळणार आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला देवी लक्ष्मीची आणि श्री गणेशाची मूर्ती एक अँटिक डिझाईनमध्ये पाहायला मिळते, त्याचप्रमाणे तुम्हाला दगडूशेठ हलवाई श्री गणेशाची मूर्ती सुद्धा मिळणार आहे आणि अतिशय वजनदार आहे ही मूर्ती सुद्धा. ही जवळजवळ 5 किलोची मूर्ती आहे श्री दगडूशेठ हलवाई श्री गणेशाची. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये श्री गणेशाच्या मूर्ती तुम्हाला मिळणार आहे. श्री गणेश कमळावर विराजमान आहे अशा प्रकारची ही चतुर्भुज मूर्ती सुद्धा आहे. त्याही व्यतिरिक्त जर तुम्हाला देवी सरस्वती, देवी लक्ष्मी यांच्यासोबत विराजमान असलेल्या श्री गणेशाची मूर्ती घ्यायची असेल तर असा हा 3 देवांचा सेट एकत्र तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि तिन्ही मूर्त्यांची जी डिझाईन आहे ती एकसारखी आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे जेव्हा तुम्ही या तिन्ही मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापन कराल. तर 5 ते 6 इंचापर्यंतच्या अशा या मूर्ती आहे आणि या संपूर्ण तीनही मूर्तीचं वजन जवळजवळ 8 किलो आहे. तर खरंच अगदी अप्रतिम आणि सुंदर दिसतोय आणि त्याच्यावरची जी डिझाईन आहे ती सुद्धा अतिशय कोरीव काम केलेलं आहे. तर जवळजवळ 10,000 पर्यंत हा सेट तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर ज्याप्रमाणे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची मूर्ती बघितली श्री गणेशाची, त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीची सुद्धा मूर्ती तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे पाहायला मिळते. कमळावर विराजमान असलेली श्री देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, चतुर्भुज मूर्ती आहे. त्याही व्यतिरिक्त याच्या मागे सुद्धा तुम्ही बघू शकता ही अतिशय वेगळी डिझाईनमध्ये आणि ती जी रचना केलेली आहे त्या पितळेच्या धातूमध्ये, तर ती सुद्धा अप्रतिम आहे. आणि सर्वच मूर्ती इथे भरीव आहे आणि वजनदार आहे. शिवाय तुम्ही एकत्र सेट श्री गणेश आणि देवी लक्ष्मीचा घेऊन जात असाल तर सिंहासनावर विराजमान असलेला असा हा संपूर्ण सेट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाच्या ज्या मूर्ती आत्ता बनवून बघितल्या त्या संपूर्ण pitali धातूच्या होत्या आणि अतिशय वजनदार होत्या. त्याचप्रमाणे तुम्हाला पंचधातूच्या मूर्ती सुद्धा मिळणार आहे. ही देवी लक्ष्मीची पंचधातूची मूर्ती आहे आणि श्री गणेशाची मूर्ती सुद्धा ही पंचधातूची आहे आणि त्याच्यावर तुम्ही डिझाईन बघू शकता, अतिशय कार्विंग केलेलं हे काम आहे. कमळाच्या पाकळ्या एकदम क्लिअर दिसत आहेत.
देवी लक्ष्मीचे दागिने क्लिअर दिसत आहेत. इथून धनाचा वर्षाव होतोय अशा प्रकारे आणि ही दोन्ही हातात कमळ धारण केलेला आहे आणि अशा प्रकारे ही संपूर्ण डिझाईन एकदम कोरीव डिझाईन केलेली आहे. Panchadhatu मध्ये ही डिझाईन केलेली आहे आणि श्री गणेशाची सुद्धा तुम्ही रूप बघू शकता. अतिशय सुंदर आणि चतुर्भुज मूर्ती. हे दोन्ही सेट श्री गणेशाची मूर्ती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर हा Panchadhatu चा असल्यामुळे हा 9000 रुपयाला तुम्हाला इथे जाणार आहे. तर 4 इंच साईजमध्ये दोन्ही देवी लक्ष्मीची मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती आहे आणि ते दिसायलाही खूप अप्रतिम आणि सुंदर दिसणार आहे. शिवाय त्या Panchadhatu च्या मूर्ती आहेत तर त्याची ऊर्जा तुम्हाला नक्कीच जाणवेल. देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाच्या मूर्ती व्यतिरिक्त तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा इथे बघायला मिळते. सहजा आपण बघतो की तिच्या हातात फक्त पळी असते, तर इथे बघा पळी आणि हे भांडं दोन्ही आहे. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला हवी असेल तर ती घेऊन जाऊ शकता. हा छोट्या साईजमध्ये तर अवेलेबल आहेच, पण त्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये सुद्धा अतिशय सुंदर कार्विंग केलेलं पितळेच्या धातूमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे. तर अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. हव्या त्या साईजमध्ये तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहे आणि हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही तुमच्या परीने त्या मूर्ती नक्कीच निवडू पण शकता. त्याचबरोबर तुम्हाला हव्या त्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला ज्या देवांची सेवा करायची आहे अशा प्रत्येक देवांची मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. शिवाय देवांसंबंधित अँटिक पीस सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण बघणार आहोत महादेवांची मूर्ती. आदियोगी म्हणून अशा प्रकारची भगवान शंकरांची मूर्ती एक डिझाईन म्हणून आपल्या घरात ठेवली जाते. तर अशा प्रकारे सुद्धा ही मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे आदियोगीची. त्यानंतर शिवपरिवाराची मूर्ती सुद्धा अनेक जण आपल्या घरामध्ये ठेवत असतात. तर शिवपरिवार संपूर्ण या पाठावर विराजमान आहे. अशा प्रकारची मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, नंदी आहे, शिवलिंग आहे, मोर आहे, शिवाय इथे कार्तिकेय आहे आणि महादेव आणि पार्वती बसलेले आहेत आणि त्यांच्या मांडीवर आहेत भगवान श्री गणेश. तर अशा प्रकारे हा संपूर्ण महादेवांचा परिवार या डिझाईनमध्ये तुम्ही नक्कीच आपल्या घरी स्थापित करू शकता. तुम्हाला जर मोठा साईज हवा असेल किंवा त्याच्यापेक्षा आणखी छोटा साईज हवा असेल तर तो सुद्धा इथे यांच्याकडे अवेलेबल आहे. हा छोटा साईज आहे आणि त्याही व्यतिरिक्त मोठा साईज हा बघू शकता तुम्ही. नंदीवर विराजमान असलेला हा शिवपरिवार आहे.
सगळ्याच प्रकारच्या ज्या देवांच्या मूर्ती आहेत त्या तुम्हाला इथे खरंच एकापेक्षा एक आणि अँटिक डिझाईनमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यानंतर फक्त नंदी महाराजांची जर मूर्ती घेऊन जायची असेल पितळीच्या धातूमध्ये तर ती सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर डिझाईन केलेली मूर्ती मिळणार आहे. यासोबतच तुम्ही इथे वरती बघू शकता बजरंगबलीच्या मूर्तीसुद्धा, हनुमानाच्या मूर्ती आहेत, त्या सगळ्याच डिझाईनमध्ये आहेत. बैठ्या स्वरूपाची आहे आणि एका पायावर विराजमान असलेली मूर्ती आहे. पंचमुखी हनुमान सुद्धा आहेत आणि या दोन्ही मूर्ती तुम्ही बघू शकता पंचमुखी हनुमानाच्या. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये विराजमान असलेले हनुमान यांची मूर्ती इथे मिळू शकते. पंचमुखी हनुमान यांची मूर्ती आहे, खूप सुंदर आणि युनिक डिझाईनमध्ये आहे आणि अतिशय भारी आहे, वजनदार आहे. तुम्ही मागे सुद्धा याची डिझाईन बघू शकता. मागे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे डिझाईन केलेलं आहे. असं नाही की समोरून छान डिझाईन केलं आणि मागून तसंच व्यवस्थित त्यांची जी शेपटी असेल किंवा ते वस्त्र असतील आणि पाच पंचमुखी आहे त्याच्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या हातामध्ये वेगवेगळी अस्त्र असतील, ते सगळ्याच प्रकारचे अतिशय सुंदर डिझाईन केलेली ही पंचमुखी हनुमान यांची मूर्ती आहे, प्रतिमा आहे. पंचमुखी हनुमानाची बैठ्या स्वरूपातली मूर्ती आपण बघितली. त्यानंतर तुम्ही उभ्या स्वरूपातली मूर्ती सुद्धा बघू शकता. ही सुद्धा अतिशय वजनदार आहे आणि अतिशय सुंदर कार्विंग केलेलं आहे. याची सुद्धा डिझाईन तुम्ही मागे बघू शकता. अतिशय सुंदररित्या हे कोरीव काम केलेलं आहे याच्यावर आणि अशी उभ्या स्वरूपाची पंचमुखी हनुमान यांची मूर्ती सुद्धा तुम्हाला हवी असल्यास नक्कीच तुम्ही इथे येऊन घेऊन जाऊ शकता. इथे आधी सांगितल्याप्रमाणे इथे एकापेक्षा एक अँटिक डिझाईनमध्ये देवांच्या मूर्ती तर अवेलेबल आहेत. तुम्ही हे बघू शकता, देवी लक्ष्मीची प्रतिमा आहे. दोन्ही साईडनी गजांत लक्ष्मी आहे जी देवी लक्ष्मीवर वर्षाव करतायत. तर अशा प्रकारे ही मूर्तीमध्ये डिझाईन आतापर्यंत तर मी तरी ते फोटोमध्येच बघितलंय, हे तुम्हाला आता मूर्ती स्वरूपात सुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे अँटिक पीस तुम्हाला इथे मिळतील. शिवलिंग हवे असतील तर ते सुद्धा असे युनिक डिझाईनमध्ये बघायला मिळणार आहे. हे शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या स्वरूपात इथे महादेवांना विराजमान केलेलं आहे. हे शिवलिंग आहे छोटं आणि मग त्याच्यावर नागाची प्रतिमा ठेवलेली आहे आणि याला गोमुख सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही याच्यावर अभिषेक करता तेव्हा ते गोमुखाद्वारे जो जलाभिषेक केलेला असतो ते पाणी याच्यातून गोमुखातून बाहेर पडेल. तर अशा प्रकारे हा एक युनिक शिवलिंग सुद्धा अँटिक डिझाईनमध्ये तुम्ही नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. हा फक्त 1500 रुपयाला आहे.
आणि सुंदर दिसतोय. मी तरी हा आत्ता पहिल्यांदा बघितलाय आणि तुम्ही सुद्धा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा पहिल्यांदाच बघत असणार. अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंग तर मिळणारच आहे. शिवाय आणखी वेगवेगळे डिझाईन आहेत. जर तुम्हाला महादेवाची स्वरूपातली शिवलिंग नको असेल तर साध्या स्वरूपातली शिवलिंग सुद्धा आहे, त्याच्यावर सुद्धा नागाची प्रतिमा आहे. हे सर्वच जे आहे ते फोल्डेबल आहेत, सो त्याची एवढी गरज पडत नाही. तरीसुद्धा तुम्हाला जर स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही हे उचलून वगैरे असं स्वच्छ करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे इथे जेव्हा आपण जलाभिषेक आणि किंवा पंचमृतांनी स्नान वगैरे घालतो तर ते सगळे या गोमुखाद्वारे बाहेर पडेल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे, ते सुद्धा एका अँटिक डिझाईनमध्ये तयार केलेली आहे.
हं? हं? हं.
ही खूप सुंदर आहे. साधी सिंपल मूर्ती तर तुम्हाला मिळणारच आहे बासुरीसोबत, बासुरी वाजवताना श्रीकृष्णाची मूर्ती कमळावर उभ्या स्वरूपाची. मात्र ही जी मूर्ती आहे तुम्ही वेगळी स्वरूपाची बघू शकता. छान एका झाडाखाली बासरी वाजवत आहे आणि गाय त्यांच्या पाठीशी आहे. अशा प्रकारची खूप सुंदर ही प्रतिमा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदर दिसेल, घराला सुद्धा ती शोभून दिसणारे असे वेगवेगळ्या डिझाईनचे अँटिक पीस तुम्हाला मिळणार आहे. आणि भगवान श्रीकृष्णाची जी पूजा आहे ती वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तर त्यांच्या त्या रूपातल्या मूर्तीसुद्धा यांनी वेगवेगळ्या अँटिक डिझाईनमध्ये तयार केलेल्या आहे, त्यासुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता ह्या सर्व मूर्ती वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. त्यानंतर इथे सुद्धा तुम्ही बघा, ही जी श्रीकृष्णाची मूर्ती आहे ती साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आहे आणि अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला या श्रीकृष्णाच्या मूर्तीसुद्धा मिळणार आहे. आणि याच्या बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता भगवान श्री गणेशाचं पूर्ण आसन तयार केलेलं आहे, देव्हारा तयार केलेला आहे पितळेच्या धातूमध्ये संपूर्ण आणि त्याच्यामध्ये श्री गणेशाला स्थापन केलेलं आहे. आणि या टेम्पलसोबत जर आपल्याला गणेशाची मूर्ती नसेल घ्यायची तरी चालेल. ओके, तर आपण आतापर्यंत मार्बलचे, ॲक्रेलिकचे आणि लाकडाचे देवघर बघितलेत, तर त्याही व्यतिरिक्त तुम्हाला आणखी देवघर मिळणार आहे ते पितळेच्या धातूचं.
चालेल, चालेल.
तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणत्याही देवांची स्थापना करू शकता किंवा जर तिथे विराजमान केल्यापैकी श्री गणेशाची मूर्तीसुद्धा अशा प्रकारे तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते जवळजवळ तुम्हाला 30 ते 35 हजार रुपयापर्यंत इथे मिळणार आहे. तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर छोटी साईज पण मिळेल, मोठी हवी असेल तर मोठी साईज मिळेल. शिवाय तुम्ही इथे एक प्रभावळ बघू शकता. ही अशी प्रभावळ सुद्धा तुम्ही नुसती प्रभावळ घेऊन जाऊ शकता आणि इथे तुम्हाला हव्या त्या देवतेची स्थापना करू शकता. इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही श्री गणेशाच्या मूर्ती बघितल्यात. त्याही व्यतिरिक्त स्वामी समर्थांची ही मूर्ती आहेत आणि आसनावर बसलेली छान याच्यात त्यांच्या चरण पादुका सुद्धा आहेत, इथे कमंडलू आहेत. अशा प्रकारचा हा संपूर्ण स्वामींची बैठक शैली या मूर्तीमधून तुम्हाला पाहायला मिळते. जर तुम्हा स्वामी भक्तांना जर ही मूर्ती आवडली असेल तर अशा प्रकारे वेगळ्या डिझाईनमध्ये आणि साईजमध्ये तुम्ही या मूर्ती स्वामींच्या नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. ज्या साईजच्या हव्या असेल तसं तुम्ही त्यांना ऑर्डर देऊन बनवून सुद्धा घेऊ शकता. तर खूप सुंदर आहे स्वामींचा जिवंतपणा या मूर्तीमधून पाहायला मिळतो. ज्याप्रमाणे तुम्ही घरी त्याची स्थापना कराल नक्कीच स्वामींची अनुभूती तुम्हाला येईल. त्याही व्यतिरिक्त तिथे संत नामदेव आहे, संत ज्ञानेश्वर महाराज आहे आणि गजानन महाराज आहे. संतांचे जे भक्त असतील त्यांना त्या मूर्ती हव्या असतील तर त्या मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे सहजरित्या उपलब्ध होणार आहे. त्याही व्यतिरिक्त गजांत लक्ष्मीच्या आणखी छान डिझाईनदार या मूर्ती आहेत. या मूर्ती ठेवल्याने सुद्धा देवी लक्ष्मी चा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. तर अशा प्रकारच्या या गजांत लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त अँटिक आणि युनिक डिझाईनमध्ये या हत्तीच्या प्रतिमा आहेत गजांत लक्ष्मीच्या. शिवाय या पंचधातूच्या मूर्ती आधी सांगितल्याप्रमाणे दाखवल्या सुद्धा तुम्हाला, पण याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते ही राम दरबाराची मूर्ती. या आधी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये आपण एक मोठा साईज राम दरबाराचा दाखवला होता, पण आपल्या बजेटनुसार जर तुम्हाला राम दरबार घेऊन जायचं असेल तर ही मूर्ती तुम्ही छोट्या साईजमध्ये नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदर आणि युनिक दिसते. तर बघा हे मी सांगितलंय की त्यांनी पंचधातूच्या आहेत या मूर्ती सर्व इथे दिसत आहेत. तर ही सुद्धा पंचधातूची आहे आणि ही तुम्हाला 3500 रुपयापर्यंत जाणार आहे, कारण ही पंचधातूची आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला जर फक्त pitali धातूची हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला मिळेल. अगदी 200 रुपयापासून सुरुवात आहे आणि छोट्या साईजमध्ये आणि त्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पंचधातूच्या मूर्ती, राम दरबाराची मूर्ती ती बघितली, त्याच्यामध्ये तुम्हाला pitali धातूच्या मूर्ती अशा प्रकारे मिळणार आहेत. अगदी छोट्या साईजपासून तर या साईजपासून आणखी याहीपेक्षा मोठा साईज तुम्हाला मिळणार आहे आणि तेही वेगळ्या डिझाईनमध्ये. इथे तुम्ही बघू शकता प्रभावळ काढलेली आहे, सूर्याचं चिन्ह दिलेलं आहे आणि इथे एक छत्री दिलेली आहे आणि त्याला हे छान असं घुंगरू लावलेले आहेत. तर आणि ह्या दोन्हीमध्ये तुम्ही फरक बघू शकता, एकापेक्षा एक आहेत आणि अँटिक आहे, युनिक आहेत. तर तुम्हाला हव्या असलेल्या या मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याहीपेक्षा छोट्यात छोटी साईजसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर हव्या त्या देवांच्या मूर्ती तर इथे तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय श्री दत्त महाराजांची मूर्ती आहे, छोट्यात छोटी फेटेधारी श्री स्वामी समर्थ महाराज यांची ही मूर्ती आहे, ती सुद्धा आहे यांच्याकडे. आणि इथे खंडोबाची मूर्ती सुद्धा आहे बघा, देवी म्हाळसासोबत खंडोबा महाराज घोड्यावर विराजमान आहे. ज्यांचं कुलदैवत आहे तर त्यांनी अशा प्रकारे खंडोबा महाराजांची मूर्ती Pitali धातूची इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. सगळेच देवांच्या मूर्ती तर तुम्हाला इथे मिळणारच आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खूपच अँटिक पीस सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे, जे तुम्ही तुमच्या दरवाजाला लावू शकता किंवा तुमचं घर सजवण्यासाठी सुद्धा देवांच्या वेगवेगळ्या प्रतिमा वेगवेगळ्या स्वरूपात घेऊन लावू शकता. इथे तुम्ही बघू शकता ही श्री गणेशाची प्रतिमा आहे, ती दरवाजाला लावायसाठी किंवा घराच्या भिंतीवर लावायसाठी सुद्धा एक युनिक आहे. आणि इथे रामदरबाराची जी अशी फोटो फ्रेम टाईप ही प्लेट तयार केलेली आहे, तर ही सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त तुम्हाला आणखी एकापेक्षा एक युनिक डिझाईनमध्ये सर्वच प्राण्यांच्या मूर्ती तर मिळणारच आहे. शिवाय तुम्ही इथे हनुमानाची प्रतिमा बघू शकता, जी तुम्ही भिंतीला सुद्धा लावू शकता. आपल्या घराच्या भिंतीवर हँगिंगमध्ये अशा Pitali धातूमध्ये हनुमानजीची मूर्ती आहे. त्यानंतर व्यंकटेश महाराजांची मूर्ती आहे, तिरुपती बालाजी यांची ही प्रतिमा आहे, ती आपल्या घरामध्ये सजवण्यासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता.
तिरुपती बालाजी.
भगवान श्रीकृष्णाची सुद्धा अशी फ्रेम आहे, ती Pitali धातूची आहे, त्याला एक युनिक आणि अँटिक डिझाईन बनवण्यासाठी असं कार्विंग केलेलं आहे डिझाईनमध्ये. ही श्रीनाथजींची फोटो फ्रेम आहे. तर अशा प्रकारे हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही या फ्रेम्ससुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. देवांच्या मूर्ती आणि देवांच्या प्रतिमा घरासाठी तुम्ही घेऊन गेलात तर त्याही व्यतिरिक्त तुम्हाला युनिक आणि एक वेगळ्या प्रकारच्या समईसुद्धा इथे मिळणार आहे पितळेच्या धातूमध्ये, आणि त्या आपल्या घराला शोभेल अशा आहेत आणि एक अतिशय वजनदार अशा या समई आहेत आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याही व्यतिरिक्त ही बघा इथे एवढी मोठी समई आहे, 5 वातींची ही समई आहे आणि मोराची डिझाईन काढलेली आहे, अतिशय सुंदर स्टँड आणि ही अशा प्रकारे एक युनिक डिझाईनमध्ये तुम्हाला समई मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्ही मागे सुद्धा पाहू शकता, एक ही छोटी समई आहे, ही सुद्धा अतिशय वजनदार आहे. आणि असे लांबण दिवे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हे लांबण दिवे सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता घरासाठी. घराच्या दरवाजाला लावण्यासाठी ही बेल सुद्धा अशी युनिक डिझाईनमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. इथे शुभ लिहिलेलं आहे, देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची प्रतिमा कोरलेली आहे. शुभ लाभ लिहिलेली ही डोर बेल एकंदरीतच दरवाजाला लावण्यासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे संदीप Brass Galary या शॉपमध्ये आपण सर्वच देवांच्या जवळजवळ मूर्ती बघितल्यात. त्याही व्यतिरिक्त दाखवण्यासारख्या प्रत्येक मूर्ती आहेत आणि सर्वच प्रकारच्या एकापेक्षा एक अँटिक डिझाईनदार अशा मूर्ती देवांच्या आपल्याला इथे बघायला मिळतात. देवांच्या वस्तूसुद्धा इथे बघायला मिळतात आणि यश आणि गौरव हे दोघंही भावंड या दुकानाला चालवत आहेत. तर खूप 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 धन्यवाद तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
सो अशा प्रकारे आपण या संपूर्ण pitali आणि पंचधातूंच्या मूर्तीचा व्हिडिओ इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त panchadhatu किंवा pitali धातूच्या मूर्तींची माहिती तुम्हाला हवी असेल, त्या ठिकाणाची माहिती तुम्हाला हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्याची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmat Bhakti. नमस्कार.